सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक सौ. निकिता सावंत, उपसभापती, पंचायत समिती सावंतवाडी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सावंत आर्ट प्रिंटर्स, माझगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल क्रमांक 9422065160 अथवा 9422633401.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक प्रकाश कवठणकर, माजी शिक्षण व आरोग्य सभापती, जिल्हा परिषद सावंतवाडी. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक रवींद्र मडगावकर, सभापती, पंचायत समिती सावंतवाडी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सौ. आनंदी परब, माजी जिल्हा परिषद सदस्या. सावंतवाडी तालुक्यातल्या माझगावच्या जिल्हा परिषद सदस्या सौ. रेश्मा सावंत यांना सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 22व्या अध्यक्ष होण्याचा मान मिळाला. काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी सौभाग्यवती रेश्मा सावंत यांची निवड करून सावंतवाडी तालुक्याचा सन्मानच केलाय. सौ. रेश्मा सावंत यांच्या रूपानं सावंतवाडी तालुक्याला तिसऱ्यांदा जिल्हा परिषद अध्यक्ष मिळालाय.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद होण्यापूर्वी जेव्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा दोन्ही एकत्र होते, त्यावेळी भाईसाहेब सावंत ह्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यानंतर हा मान आमच्या माझगावच्या सुपुत्री सौ रेश्माताई यांना मिळालेला आहे. रेश्माताई सावंत ह्या दोन वेळा जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या. दोन्ही त्याचे दोन टर्म पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मध्यंतरी राखीव असल्यामुळे त्यांना चान्स नाही मिळाला, पण ह्यावेळी जेव्हा परत महिला राखीव झाला तेव्हा त्यांना लोकांनी बहुमताने निवडून दिलं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री नारायण राणे या जिल्ह्याचे खऱ्याखुऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी त्यांनी त्यांची निवड केली आणि जिल्हा परिषद माध्यमातून सौ रेश्माताई सावंत हे आपल्या आतापर्यंतचा अनुभव आणि काँग्रेस पक्षातील तसेच तळागाळातील कार्यकर्त्यांना हाताशी धरून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटनदृष्ट्या विकास तसेच सर्व सार्वजनिक सर्व स्वरूपाचा विकास करण्यास समर्थ आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा एकंदर अभ्यासवृत्ती पाहता त्या कुठेही कमी पडणार नाहीत. आम्ही एका गोष्टीचं मी खरोखरच आभार मानेन राणेसाहेबांचे, कारण त्यांनी ह्या वेळी जे अध्यक्ष सौ रेश्माताई ह्या आमच्या संस्थेशी अत्यंत जवळच्या आमच्या संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत. आमची जी द्वारकाकृष्ण पर्यटन विकास व सेवा सहकारी संस्था आहे ही राज्यस्तरीय संस्था असून अशा प्रकारची देश परिषद सहल आयोजित करणारी एकमेव सहकारी संस्था आहे आणि योगायोगाने ते त्यांची जिल्हा परिषद नेमणूक झाली आहे. आणि त्या तसेच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक कर्तबगार श्री रणजित देसाई यांची उपाध्यक्षपदी, म्हणजे दोघी पर्यटनाची आवड असलेली, त्याचं ज्ञान असलेली दोन्ही माणसं आहेत. त्यांच्या माध्यमातून ग्रामीण व कृषी पर्यटन ह्या माध्यमातून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि त्या दोघांचंही चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाले. त्यांनी पहिल्याच दिवशी आम्हाला त्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि स्वतः श्री रणजित देसाई जे आहेत त्यांनीसुद्धा त्या आतापर्यंत जेव्हा ते पूर्वी होते उपाध्यक्ष त्यावेळी त्यांनी पर्यटनाच्या माध्यमातून प्रचार व प्रसारासाठी तसेच पर्यटन विकासासाठी मदत केलीच होती आणि आताही ते करण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
रेश्मा सावंत यांचं माहेर गोव्याला, साखळी गोवा इथं. शुभांगी नाईक हे त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव. गोव्यातील दत्तू नाईक यांच्या त्या कन्या. सौ सावंत यांचं बालपण सुखवस्तू अर्थातच उच्च घराण्यात गेलं. 1970 साली गोव्यात जन्म झालेल्या सौ सावंत यांचा विवाह 1988मध्ये सावंतवाडीच्या रविकांत सावंत यांच्याशी झाला. रविकांत सावंत हे शासकीय सेवेत त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सौ रेश्मा सावंत यांनी 1991मध्ये सावंत आर्ट नावाची प्रिंटिंग प्रेस माझगाव इथं सुरू केली. कुटुंब आणि व्यवसाय यांची उत्तम सांगड घालत त्यांनी आपलं सामाजिक कार्य सुरू केलं. महाराष्ट्राचे तत्कालीन कॅबिनेट मंत्री आणि अखंड सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष कैलासवासी भाईसाहेब सावंत यांच्या कार्याचा त्यांच्या कुटुंबियांवर पगडा असल्यानं त्या आपसुकच राजकारणात प्रवेश करत्या झाल्या. सावंतवाडी तालुक्यातील माझगावला राजकीय परंपरा आहे. भाईसाहेब सावंत आणि विकास सावंत यांचे राजकीय वारसदार म्हणून सौ रेश्मा सावंत जिल्हा परिषद अध्यक्षपदाला योग्य न्याय देऊन व्यापक स्वरूपाचं काम करतील यात कोणतीही शंका नाही.
जिल्हा परिषदसाठी जे जिल्हा परिषद अध्यक्षपद हे माझगाव मतदारसंघाला बऱ्याच वर्षानंतर मिळालेलं आहे आणि आमच्या सावंतवाडी तालुक्याला तर 15 वर्षानंतर मिळालं. पण त्यात भाग्याचा दिवस म्हणजे आमच्यासाठी, माझगाववासियांसाठी आणि माझगाव मतदारसंघासाठी उजाडला तो म्हणजे कालच्या आम्हाला जे काँग्रेसचे नेते आमचे नारायण राणेसाहेब यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी त्यांनी न्याय दिला. त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही काँग्रेस पक्षाच्या आणि राणे साहेबांचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि हे पद आम्हाला आमच्या मतदारसंघासाठी मिळालं, त्यातून विकासात्मक कामं आमच्या मतदारसंघात, माझगावचेच नाही पूर्ण मतदारसंघात या निमित्ताने होती याची मला नक्की खात्री आहे. रोजगाराच्या दृष्टिकोनातून अपेक्षा आता आमच्या माझगाववासियांच्यात वाढलेल्याच आहेत. ज्यावेळी भाईसाहेब सावंत हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी अखंड जिल्हा होता त्यावेळी ते अध्यक्ष म्हणून होते. त्यावेळी बऱ्याचशा विकास कामं आमच्या माझगाव गावामध्ये झालेल्या होत्या. त्याचबरोबर माझगाव गावामध्ये जे सुशिक्षित तरुण वर्ग होते त्यांना कुठेतरी रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केला होता. शासन दरबारी सुद्धा बऱ्याचशा तरुणांना नोकरी मिळालेली आहे. आणि ह्याच माध्यमातून आज आमच्या जिल्हा परिषद अध्यक्ष सौ. रेश्मा सावंत या त्या पदावर नियुक्ती झालेली आहे आणि त्यासुद्धा त्यांच्या पाठोपाठ त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून विकासात्मक आणि तरुणांना कुठेतरी रोजगार निर्माण होईल आणि त्यासाठी धडपड करतील एवढा मला विश्वास आहे त्यांच्याबद्दल आणि त्यांचे काम करण्याची पद्धत त्या प्रकारची आहे.
माझगाव हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला. काँग्रेसच्या विचारांशी गावाची नाळ जोडली होती, त्यामुळे सौ. सावंत यांची काँग्रेसशी नाळ जुळली. सौ. सावंत यांची राजकारणातील सुरुवात ग्रामपंचायत सदस्यत्वापासून झाली. त्यावेळी त्या ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध निवडून आल्या होत्या. 1997मध्ये ग्रामपंचायत सदस्य असताना माझगाव मतदारसंघ महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाला होता. त्यावेळी त्यांनी निवडून येऊन जिल्हा परिषद सभागृहात माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर माझगाव संघ आरक्षित झाल्यामुळे त्यांना संधी मिळाली नाही, परंतु रेश्माताई यांचं समाजकारण आणि राजकारणाचं काम सुरूच होतं. याच काळात राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला. त्यानंतर रेश्मा सावंत यांना पुन्हा एकदा जिल्हा परिषद प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. यावेळीसुद्धा त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं. पुन्हा एकदा मतदारसंघ आरक्षित, सौ. सावंत यांना विश्रांती. पण या 5 वर्षाच्या विश्रांतीच्या काळात सुद्धा त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं होतं.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक DK Sawant, DK tourism, Majgaon, taluka Sawantwadi.
Sindhudurg जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक गुरुनाथ पेडणेकर, सेवादल जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस सिंधुदुर्ग, माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक मंगेश राठवड, सरपंच, माझगाव ग्रामपंचायत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक पुंडलिक कदम, तालुका उपाध्यक्ष, मागासवर्गीय सेल, सावंतवाडी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संजू परब, तालुकाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, सावंतवाडी.
21 फेब्रुवारी 2017ला झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा त्यांना काँग्रेसने माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून संधी दिली. माझगावमध्ये राज्यमंत्री दीपक केसरकरांचं वर्चस्व असलेल्या या मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब, काँग्रेस कार्यकर्ते आणि वैयक्तिक केलेली विकास कामं यांच्या जोरावर रेश्मा सावंत तिसऱ्यांदा जिल्हा परिषदेवर निवडून आल्या. त्यांच्या कार्याची दखल घेत काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी त्यांच्यावर जिल्हा परिषद अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या रूपानं राणेंनी सच्चा कार्यकर्त्याला न्याय दिला आहे. रेश्मा सावंत या नेहमीच अन्यायाच्या विरोधात उभ्या असतात. विशेषतः महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवून अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळेपर्यंत त्या महिलांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहतात. महिला सक्षमीकरण तसंच बचत गट चळवळीतही त्यांचा सहभाग असतो. लोकांना अडचणीच्या वेळात मदत करणे अशा त्यांच्या सामाजिक कामाची दखल घेत नारायण राणे यांनी त्यांना जिल्हा परिषद अध्यक्षपदाची सूत्र सुपूर्द केली. रेश्मा सावंत यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश दळवी, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांच्यासोबत राजकारणात काम केलं आहे. त्यांना राजकारणात असलेल्या अनुभवाचं तसंच सामाजिक क्षेत्रातील त्यांचं काम पाहता त्या अध्यक्षपदाला साजेसच काम करतील यात कोणतीही शंका नाही. नारायण राणे यांनी त्यांना जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी दिली आहे. या पदाच्या माध्यमातून माझगाव मतदारसंघाबरोबरच सावंतवाडी आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचाही सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी त्यांना मिळाली आहे. पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या बालेकिल्ल्यात राज्यमंत्री दर्जाची लाल दिव्याची गाडी आल्यानं संघटनात्मक वाढीची ही जबाबदारी त्यांना पार पाडावी लागणार आहे. आपल्या सजग कार्यकुशलतेनं त्या यात नक्कीच यशस्वी होतील. त्यांच्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक श्रीकृष्ण उर्फ बाबू सावंत, पंचायत समिती सदस्य, माझगाव. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक सुधीर आडिवरेकर, शहर अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस सावंतवाडी, नगरसेवक, नगरपंचायत सावंतवाडी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे अभिनंदन. शुभेच्छुक उत्तम पांढरे, सरपंच, ग्रामपंचायत निरवडे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संजय राऊळ, माजी सरपंच, माडखोल. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ. रेश्मा सावंत यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक विशाल परब, युवक काँग्रेस सरचिटणीस, सिंधुदुर्ग.